चला, हे आपल्या महाराष्ट्रात राहून हे तिथले मॅनेजर आहेत, हे इथले वर्कर आहेत माझे.
अरे पण त्यांनी धक्का देत
इथे ताई रडते आणि ह्यांना हे सांगतात हे.
मला त्रास झालाय माहिती तो.
हा, हे भिका नाही मागत होता.
साथ बदतमीजी किया जा रहा है.
निकल वापस आना मत.
ते व्हिडिओ मध्ये दिसेल, ते व्हिडिओ मध्ये दिसेल.
का कोई जाओ,
काय चल चल फुकटे. ए, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
ए, बोल रहा हूँ हाथ. क्यों?
हात नाही लावायचा, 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 हात नाही लावायचा.
का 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 फुकटचा करतोय का? फुकटचा करतोय, हात नाही लावणार. हा? हा? फुकटचा घालणार, हात नाही लावा.
अभी आप जाओ, अभी आप जाओ, इधर से जाओ पहले.
हा? हात नाही लावायचा,
अभी आप जाओ, अभी हाथ नहीं, मैं सब निकाल दूंगा.
हात नाही लावायचा. काय कोण? मी सोडेन, मी सोडेन.
निकल, इधर निकल जाओ.
तुम्ही हात नाही लावणार तर मी सोडेन.
तुम्ही हात लावायचा नाही,
हा, तुम्ही दादागिरी करणार, आम्ही सोडू? हा, पैसे आमच्याकडून घेताय.
धतिंग कर रहे हो,
हा, तुमच्या पोराने काय केलं?
अरे हात लावायचा नाही.
तुमच्या पोराने काय केलं? तुमच्या पोराने काय केलं?
लेके ऑफिस में घुसोगे, लेडीज लेके ऑफिस में घुसोगे, लेडीज लेके
हा, जाणार, विचारणार, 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 विचारणार मी. रेकॉर्डिंग काय?
बाहर निकल, बाहर,
हात कसे लावताय? हा, हात कसे लावताय?
बाहर निकल पहले, बाहर चल.
हा, चल चल चल. माझ्या महाराष्ट्रात मला बाहेर काढलं तुम्ही.
हाँ तो बाहर चल, बाहर चल, बाहर चल, बाहर करो,
हा, बाहेर बाहेर चल. हा, बाहेर चल, चल. ताई बाहेर या. ए, बस गेला. हे जिथे इथे जर हाडा मासाचा कोण मराठी असेल तर थांबा इथे. ही माझी ताई आहे, मराठी आहे. इथे हे बाहेरून धंदा करायला आलेत, बाहेरून कमवतायत आणि नखरे करून दाखवतायत. चालता म्हणून सांगता इथे. काय कशाला बाहेर जा?
नहीं जाएंगे, नहीं नहीं बाहर कैसे जाएंगे?
कशाला बाहेर जा? फुकटचा देताय काय? फुकटचा देताय का?
मेरे साथ आया हो, मेरे साथ आया,
फुकटचा का देताय का? हा,
आराम से बात कर,
मेरे साथ आया.
कशाला आरामशेर? तुमच्या पोराने केला आरामशेर.
जास्ती बात मत कर. चल.
नहीं नहीं,
हा, माझ्या ताई रडल्या तिथे, तुम्ही आरामशात गेलाय.
ताई को मैं बोल रहा हूँ, ताई को मैं बोल रहा हूँ, तू चिल्ला क्यों रहा है?
काय बोलले?
मैं
ताई को मैं बोल रहा, मैं ताई को चल, ताई को मैं बोल रहा हूँ, तू भाईगिरी कर रहा है इधर.
काय बोलले? तुमच्या पोराने बोलत कसा मग? हा, तुमचा पोरगा बोला कसा? काय बाई बोलला? भाऊ आहे मी त्याचा.
भाऊ आहे, भाऊ आहे माझा, भाऊ,
हा, सगळे मराठी भाऊ बहीण तिथे.
माझा भाऊ आहे.
मराठी मेरे भी दोस्त हैं, मराठी मेरे घर के हैं.
कोण असे शिकवताय त्यांना?
नाही, तुम्ही आम्हाला
असे शिकवताय का?
अरे मैं बोल रहा हूँ, तू
असं बोलणार का माझ्यासोबत?
काय आता ढकलत कसं?
आके भाईगिरी मराठी मराठी
मैं क्या बोल रही हूँ, आप ऐसा बोलेंगे क्या?
ढकललात कसं तुम्ही? हा, ढकललात कसं?
क्या ढकेले
धक्का क्यों दिया उसको?
ढकललात कसं ऑफिसातून बाहेर?
अरे धक्का क्यों दिया उसको?
चिल्ला रहा है.
हा, ह्याने दिलाय, तू दिलाय, तू घेतलं बाहेर, तू बाहेर घेतलंय.
धक्का क्यों दिया? आप कहाँ जाने
तू काय हात कशाला लावला मग? हात कशाला लावला?
सकते आप लोग?
किसी को नहीं है.
हा,
आप ऑफिस के अंदर बदतमीजी वहाँ कैश काउंटर पे क्यों जा रहे हो?
बदतमीजी हात नाही उचललेला.
बदतमीजी क्यों किया कैश काउंटर पे?
काय काय बदतमीजी केली?
आप
काय बदतमीजी? तुमचा पोरगा इथे बदतमीजी करू शकतो?
आपका लड़का,
आप कैश पे हाथ क्यों लगाए?
तुमचा पोरगा माझ्याशी बदतमीजी करू शकतो का?
बदतमीजी
लेडीजची बदतमीजी करू शकतो का?
और
बदतमीजी क्यों कर रहे हो?
काय बदतमीजी केली?
आप कैश पे क्यों हाथ लगा रहे हो?
कोणला काय माहिती आहे?
कैश काउंटर पे आप क्यों है?
माहिती आहे कॅशला हात लावली माहिती आहे?
आप कैश काउंटर पे क्यों हाथ
हाथ नहीं, किसी ने हाथ नहीं लगाया.
अंदाधुंदी बोलू नका.
आप कैश काउंटर पे क्यों हाथ लगाए?
सुनो सुनो,
कोणाला विचार? मॅनेजर म्हणून विचारणार त्याला, मॅनेजरला विचारणार.
क्यों हाथ लगाए? आप कैश काउंटर पे क्यों हाथ लगाए?
कोणला हात लावला?
आप कैश काउंटर पे क्यों हाथ लगाए?
कोणला हात लावला?
आप
अरे काउंटर पे नहीं
कोणला कोणला?
कैश काउंटर
जाएंगे, जाएंगे.
मराठी बोल, मराठी बोल.
हिंदी बोल, हिंदुस्तान में रहता हिंदी बोल, हिंदी हिंदी हिंदुस्तान में रहता हिंदी बोल, हिंदुस्तान में रहता हिंदी बोल,
काय मराठी बोल? महाराष्ट्रात राहतोय, महाराष्ट्रात राहतोय, महाराष्ट्रात राहतोय. हे बघा, हे बोलतायत आपल्याकडे, हे आमच्याकडे येऊन कमवतायत आणि महाराष्ट्रात मराठी सांगतायत.
मैं क्या बोल रही, लेकिन आप
हिंदुस्तान में रहता हिंदुस्तान बोल.
महाराष्ट्रात राहतोय का? हे महाराष्ट्र आहे.
सुनो सुनो, नहीं
हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. हा, इथे कुत्रा लावून ठेवले आमच्यासाठी. हा, ह्याच्यासाठी कुत्रा लावून ठेवलेत का? हा, हे अंगात चालायला कुत्रा लावून ठेवलेत. हा? मराठी आहे माझी भाषा, महाराष्ट्रीय आहे मी, महाराष्ट्रीयन आहे मी, मराठी बोलणार, मराठी आहे मी, मराठी बोलणार, मराठी बोलणार, मराठी बोलणार. हा, तुम्ही धक्काबुक्की करणार आहे, मी ऐकून घ्यायचं. मराठी बोलणार, मराठी बोलणार, मराठी बोल. तू महाराष्ट्रात आहेस, मराठी बोल. बोलणार, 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 बोलणार. हात नाही लावायचा. हा? हा? नाही नाही नाही, माझ्या ताईला हात.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर एका महिलेवर कशा प्रकारे छेडखानी करत होते आणि आपल्या महाराष्ट्रातला माणूस तो त्या बाहेरच्या राज्यातील लोकांना बोलत होता की आमच्या महाराष्ट्रामध्ये असलं काही चालत नाही, आपल्या माता आणि स्त्रिया ह्या आपल्या आई बहिणीप्रमाणे आहेत असंही त्यांनी त्यांना सांगितलं. आणि ती स्त्री लढत होती, परंतु तरीही त्यावर छेडखानी करत होते, आपण बघितलंच आहे. तर या व्हिडिओच्या संदर्भात आपले मतं मांडलेच पाहिजेत. तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा आणि लाईक.